या अभिनेत्रीवर कोसळला आहे दुःखाचा डोंगर. कोणती आहे ही अभिनेत्री? अभिनेत्री पूर्वा कौशिक ही तिच्या अभिनयासाठी ओळखली जाते. सध्या ती झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित होणाऱ्या शिवा या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसत आहे. परंतु आत्ताच दोन दिवसापूर्वी तिच्या सासूचे निधन झाले. अभिनेत्री पूर्वा कौशिकने तिच्या सासूबरोबरचे काही फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये त्या दोघीही आनंदित दिसत आहेत. हे फोटो शेअर करताना पूर्वाने तिच्या भावना व्यक्त करीत म्हटले आहे, एक नातं जन्मानं, परिस्थितीने तयार होतं ते रक्ताचं नातं. त्याला आपण नातेवाईक नाव देतो. हे सर्वसामान्य आहेच. पण एखादं नातं हे आपण नैसर्गिकपणे समजून उमजून सांभाळतो. त्या नात्याला काय नाव द्यायचं हे कधी मुळात मला कळलंच नाही. तसंच आई तुमचं आणि माझं हे नातं आहे. या नात्यामध्ये कधीच मला आईची कमतरता भासली नाही. मन खूप भरून आलंय, डोकं जड झालंय. काय बोलावं, काय करावं कळत नाहीये. मग एक जाणवलं की तुम्ही आता असं काही झालं असतं तर काय केलं असतं, तर लिहिलं असतं. तर तसंच काहीसं वाटतंय. आई, मी आयुष्यात खरंच खूप काही चांगलं केलं असावं की तुम्ही आई म्हणून माझ्या आयुष्यात आलात. पंचविशीनंतर माझ्या आयुष्याच्या नवीन पर्वाला सुरुवात झाली. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा तुमच्यासारखी स्त्री अनुभवली, जी माझी मैत्रीण, आई, सासू, बहीण सगळं होतं. मी खूप कधी व्यक्त झालेली नाही. माणूस अनुभवानं समृद्ध होत जातो असं म्हणतात. मला माझं माणूसपण जपण्यात तुमचीच साथ होती, आहे आणि आयुष्यभर राहील. आता या क्षणाला कसं काय कुठून बोलावं तेही कळत नाहीये. डोळ्यासमोरून सहा वर्षांचा काळ एकदम एखाद्या एक्सप्रेससारखा जातोय. मन खूप जास्त जड झाल्यासारखं वाटतंय. पण तुम्ही जिथे कुठे आहात तिथे एकदम छान, शांत, मनमोकळेपणाने राहा. तुमच्या आवडीचे बटाट्याचे चिप्स खा, अमूलचं आईस्क्रीम खा. आता अडवायला येणार नाही. हे खा ते खाऊ नका असं म्हणणार नाही. मी तुमच्या माझ्याबरोबरच्या आठवणी कायम माझ्यासोबत ठेवणार आहे. माणूस म्हणून प्रवास सुरूच राहणार आहे. कळत नकळत तुमच्यासारखी होण्याचा, असण्याचा प्रयत्न होत असतो. तो आयुष्यभर करत राहणार आहे. माझ्याबरोबर राहा बस एवढंच. तुमची पूर्वा. असे म्हणत पूर्वाने तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. आमच्या या चॅनलकडून देखील सासूबाईंना भावपूर्ण श्रद्धांजली.